नागरिकांच्या मनामनातील आवाज, Nashik Aawaaz.
जुना नाशिकमधील कुंभारवाडा व गंगापूर रोड श्रमिक नगरमध्ये काही दिवसांपूर्वी वाहनांची तोडफोड करत दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. आता पुन्हा जुन्या नाशकातील चौक मंडई, नायकोडीपुरा, द्वारका परिसरात अज्ञात समाजकंटकांकडून काही वाहनांची जाळपोळ करण्यात आली आहे. त्यात दुचाकी, चारचाकी, एर्टिगा व ट्रकसारख्या गाड्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात समाजकंटकांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेनंतर परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. या परिसरात पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. जुन्या नाशकातील फाळके रोड, चौक मंडई व नाईकवाडीपुरा या भागांमध्ये ही घटना घडली. वाहनांना आग लागल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेचा पंचनामा केल्यानंतर सर्व नुकसानग्रस्त वाहने भद्रकाली पोलीस ठाण्याच्या आवारात आणण्यात आली. तसेच अज्ञात समाजकंटकांविरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू करण्यात आला आहे. या घटनेमुळे जुन्या नाशकातील नागरिकांमध्ये संताप करण्यात येत आहे. अशा समाजकंटकांविरोधात पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी अनेक नागरिकांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, महाराष्ट्र आवाज, नाशिक.